कामचुकारू प्रभारी स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील यांची बदली करा, अन्यथा तोंडाला काळे फासण्याचा इशारा. सादिक पठाण. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आरोग्य विभागात प्रभाग समिती क्रमांक 4 कुपवाड व मिरज भागात प्रभारी स्वच्छता निरीक्षक म्हणून अनिल पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पण अनिल पाटील हे मिरज शहराकडे पाठ फिरवत असतात, सतत मिरजेला दुजाभाव देत असतात.
गुलाबी थंडीमुळे आज रोजी संपूर्ण मिरज शहरात धुक्याची चादर पसरली होती. धुक्याचा अनुभव घेण्यासाठी मिरजकर नागरिक बाहेर पडताच धुक्याऐवजी मिरज शहरात घाणीचं साम्राज्य निदर्शनास आले. सदर बाब अनिल पाटील यांना कळून देखील पाटील यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप शिवसेनेचे सादिक पठाण यांनी केला आहे. त्यामुळे मिरजकर नागरिकांना मिरजभर कचऱ्याचे ढीग दिसत होते. पुढील 8 दिवसात प्रभारी स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील यांची बदली करून मिरज शहरात प्रामाणिक काम करणारा प्रभारी स्वच्छता निरीक्षक नेमण्यात यावा, अशी विनंती शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण व आम्ही मिरजकर ग्रुपच्या सदस्यांनी केली आहे. पुढील 8 दिवसात अनिल पाटील यांची बदली नाही केली तर अनिल पाटील यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा सादिक पठाण यांनी दिला आहे.
शहराला निसर्गाने धुक्याची चादर भेट स्वरूपात दिली होती. त्या भेटीचा, त्या निसर्गाच्या चादरीचा धुक्याचा अनुभव घेण्याकरता मिरजकर नागरिक रस्त्याबाहेर पडले असता आरोग्य विभागाकडून जे काम चुकार होऊन जे कचऱ्याचा ढीग होता त्याचा अनुभव जास्त आलेला आहे. कारण मिरजभर आज कचऱ्यांचे ढीगच ढीग मिरज शहरात होते. यामागील सर्वात मोठा हातभार जो लावला असेल तर प्रभारी स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील सो. अनिल पाटील सो हे आपल्या कामात कायम कामचुकारपणा करीत असतात. त्यांना वारंवार विनंती करून मिरज शहरातील कचऱ्याचा जो मोठा प्रश्न आहे तो मार्गी लावावा. मिरज जो मिरजेत कचऱ्यामुळे रोगराई पसरत आहे ती कुठेतरी कमी व्हावी यावर वारंवार निवेदन देऊ विनंती करून देखील प्रभारी स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील साहेब हे सतत आपल्या कामात गैरहजर राहून खाजगी कामात व्यस्त असतात. असल्या कामचुकार अधिकाऱ्याला लवकरात लवकर निलंबित करून त्याच्या जागी प्रामाणिक काम करून मिरजेच्या वैभवात भर पडावी असे काम करणारा एखादा प्रभारी स्वच्छता निरीक्षक नेमण्यात यावा अशी मनपा आरोग्य विभाग व आयुक्त यांना विनंती करतोय. पुढील 8 दिवसात त्यांची बदली नाही केली गेल्यास मिरजकर नागरिक अनिल पाटील सो यांना ऑफिसच्या बाहेर वळून काळे फसल्याशिवाय गप्प बसणार नाही याची कृपया आरोग्य विभागाने व मनपा आयुक्त यांनी नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावा, एक नम्र विनंती मिरजकर नागरिक म्हणून.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.